याची दक्षता घ्या. आपण सर्व समजदार कार्यकर्ते आहात. नदी पात्रामध्ये डाव्या हाताला जागा आहे, आपण सर्वांनी तिकडे जा.
या ठिकाणी आठवले साहेबांच्या पाठीमागं बापट साहेब आणि दिलीप कांबळेंच्या पाठीमागे जे उभे राहिले आहेत त्यांनी थोडं या ठिकाणी पाठीमागे सरकून घ्यायचं आहे. सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की प्रचंड गर्दी झालेली आहे, कार्यकर्त्यांनी स्वतः या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी गर्दी हटवायची आहे. या ठिकाणी आठवले साहेबांच्या पाठीमागं बापट साहेब आणि दिलीप कांबळेंच्या पाठीमागे जे उभे राहिले आहेत त्यांनी थोडं या ठिकाणी पाठीमागे सरकून घ्यायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पोलिसांवर अवलंबून न राहता पोलिसांबरोबर पोलिसांबरोबर या ठिकाणी स्वयंसेवकांनी देखील काम करायचं आहे, सर्व कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. अंत्ययात्रेबरोबर आलेल्या बाकीच्या कार्यकर्त्यांना देखील या ठिकाणी नातेवाईकांना पुढे येऊ द्या, बाकीच्या सर्व कार्यकर्त्यांनी पाठीमागे सरकून घ्यायचं आहे.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण डाव्या हाताला जागा तिकडे घ्या, थोडी जागा करू द्या. उजव्या हाताचे कार्यकर्ते मागे सरका.